नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कोफ्ता करी, म्हणजे दुधी भोपळ्याचे कोफ्ते कसे करायचे आणि त्यापासून आपण करी कशी बनवणार हे पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. सुरुवातीला आपण या ठिकाणी भोपळा अर्धा किलो घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आपण साल काढून घेतल्यानंतर भोपळा आपण एका खिसणीने खिसून घ्यायचा आहे. सर्व भोपळा आपला खिसून तयार झालेला आहे. त्यानंतर यातील आपण सर्व पाणी काढून घेणार आहोत. भोपळा खिसल्यानंतर भोपळ्याला पाणी जास्त सुटले जाते, त्यातील सर्व पाणी आपण काढून घ्यायचे आहे. हे बघा, भोपळ्यामध्ये जास्त पाणी असते, त्यामुळे अशा प्रकारे एकदम दोन्ही हाताने पिळून यातील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. पाणी काढून झाल्यानंतर भोपळा अशा प्रकारे एकदम मोकळा झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अद्रक घालून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी हिरव्या मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत, त्या देखील बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्या घालून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी हिरवी मिरचीची पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. नंतर अद्रक टाकून घ्यायचे आहे आणि याची देखील आपण अशा प्रकारे बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर तयार केलेली हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट 1 चमचा घालायची, धना पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा घालून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपण गरम मसाला अर्धा चमचा घालायचा, चिमूटभर हिंग घातलेला आहे. हिंग घालून झाल्यानंतर हे आपण चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला मीठ न घालता सर्व झाल्यानंतर मीठ घालायचे आहे, कारण मिठाला पाणी सुटले जाते. त्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ 1 कप घेतलेले आहे, त्यामधील आपण थोडे थोडे करूनच घालून घ्यायचे आहे. भोपळ्याच्या खिसामध्ये जसे पीठ मावेल तसे यामध्ये आपण घालून घेणार आहोत. अर्धा किलो भोपळ्यासाठी आपण या ठिकाणी 1 कप बेसन पीठ वापरलेले आहे. हे मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून हे आपले मिश्रण या ठिकाणी तयार झालेले आहे. याचे आपण अशा प्रकारे गोल आकारात कोफ्ते तयार करून घेणार आहोत. हे पहा, एकदम मस्त आणि पटकन असे हे कोफ्ते तयार होतात. असेच आपण या ठिकाणी सर्व कोफ्ते तयार करून घेणार आहोत. दुधी भोपळ्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण दुधी भोपळ्याच्या खिसाला जास्त पाणी सुटते आणि त्यामध्येच आपण हे मिश्रण मिक्स केलेले आहे. याचे सर्व कोफ्ते आपले तयार करून झालेले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल चांगले गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण कोफ्ते तळून घेणार आहोत. कोफ्ते तळताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरच आपण हे गोल्डन रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे आतपर्यंत चांगले तळले जातात, कच्चे राहिले जात नाही.
हे पहा, या ठिकाणी चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहे. सर्व कोफ्ते आपले तळून तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. या ठिकाणी मस्त असे हे कोफ्ते आपले तयार झालेले आहे. कोफ्ता आपण तोडून पाहूया. या ठिकाणी तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता असे आपले हे कोफ्ते तळून तयार झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि मसाला वेलची घेतलेली आहे, ती तेलामध्ये घालून घेणार आहोत. 1 चमचा आपण जिरे घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण ग्रेव्ही तयार करत आहोत. चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि या ठिकाणी आपण 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. कांदा घातल्यानंतर आपण हे चांगले सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर तयार केलेली टोमॅटो आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि हे चांगले तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. मिश्रण तुम्ही पाहू शकता तेल मस्त असे सुटलेले आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, रंग येण्यासाठी आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घालून घेतलेली आहे आणि हे मिश्रण पुन्हा आपण चांगले परतायचे आहे. मिश्रण कढईला लागू नये त्यासाठी या ठिकाणी आपण पाव कप गरम पाणी घालून घ्यायचे आहे आणि मिश्रण पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे. पाणी घातल्यामुळे मसाले चांगले परतलेही जातात आणि पटकन असे साईडला तेल सुटले जाते. हे पहा, मसाले चांगले परतून झालेले आहे आणि मसाल्यांना तेलही सुटलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. करी किती हवी आहे त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि हे पुन्हा चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपली करी अशा प्रकारे आपण घट्ट केलेली आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून हे 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे हे चांगलेच शिजले जाते. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसालेही मस्त शिजलेले आहे आणि आपली या ठिकाणी करी तयार झालेली आहे. रंगही पाहू शकता आणि घट्टही पाहू शकता. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपण ही करी तयार केलेली आहे. त्यानंतर तयार केलेले दुधी भोपळ्याचे कोफ्ते यामध्ये घालून घेणार आहोत. कोफ्ते घालून झाल्यानंतर हे चांगले आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. कोफ्ते आपण सुरुवातीला तळलेले आहेत, त्यासाठी हे आपण झाकण ठेवून दोन ते 3 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. म्हणजे कोफ्त्यामध्ये सर्व करी आतपर्यंत गेली जाते आणि खाताना कोफ्ते एकदम मस्त आणि टेस्टी असे लागतात. त्या या ठिकाणी आपण 3 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवलेले आहे.
3 मिनटं आपली झालेली आहे. 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली करी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि ही करी आपली या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. यातील कोफ्ते देखील तुम्ही पाहू शकता, मस्त असे हे कोफ्ते घरच्या घरी तयार होतात. आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व सर्व करून घेणार आहोत. त्याच्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी आपण एक कोफ्ता कट करून पाहूया. कोफ्ता कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आतपर्यंत मस्त अशी करी याच्या गेलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असे हे कोफ्ते तयार झालेले आहे. ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये हे कोफ्ते केले जातात त्याचप्रमाणे ही रेसिपी आज आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप पाहिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.